होटगी येथील नितीन शिंदे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपचं कमळ हाती धरल्यामुळं आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
होटगी येथील नितीन शिंदे यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात जाहीर प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कार्यपद्धती आणि देशाचा झालेला विकास, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वामध्ये झालेली विकास कामं यामुळे आपण प्रभावित होऊन भाजपामध्ये प्रवेश केल्याचं नितीन शिंदे यांनी सांगितलं.
केंद्रीय गृहमंत्री, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा नातू आहे आणि मी माननीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कार्यकाळाबद्दल मी खुश आहे आणि मी जाहीरपणाने BJPमध्ये प्रवेश करत आहे. आणि आजकालच्या युवाच्या मनामध्ये फक्त एकच आहे की BJP. होडीगावचे आमचे रामप्पांना चिवडशेट्टी सावकार आणि आमचे बापू आदरणीय सुभाषजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मी BJPमध्ये प्रवेश करत आहे.
गाव चलो अभियानाप्रसंगी आमदार सुभाष देशमुख हे होटगी इथं बूथ प्रमुखांची भेट घेण्याकरता आले असता यावेळी नितीन शिंदे यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, महिला आघाडीच्या अध्यक्ष अंबिका पाटील, अमोल गायकवाड, तालुका सरचिटणीस अतुल गायकवाड, अविनाश गायकवाड, मल्लू चिवडशेट्टी, भगवान चाबुकस्वार आदींची उपस्थिती होती. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे नितीन शिंदे हे नातू लागत असल्याचा दावा त्यांनी केला आहे.